नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाचे नेते Rajan Salvi हे पक्ष सोडणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून होत होती. यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे, कारण साळवी यांनी पक्षाच्या उपनेता पदाचा राजीनामा दिला आहे. तसंच उद्या ते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळं फोडाफोडीच्या राजकारणाचा आणखी एक अंक आता पाहायला मिळणार आहे. Rajan Salvi यांच्या राजीनाम्यामुळं Thackerayंच्या शिवसेनेला कोकणात मोठा फटका बसणार आहे, कारण लांजा राजापूर आणि साखरदा या विधानसभा मतदारसंघाचं Rajan Salvi यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील ते एक मोठं प्रस्थ असल्यानं Thackerayंच्या शिवसेनेचा मजबूत गड होता. पण आता Thackerayंचा हा गड ढासळला आहे. दरम्यान Rajan Salvi हे आता एकनाथ शिंदेसोबत जाणार असल्यानं शिंदेच्या सेनेला रत्नागिरीत बळ मिळणार आहे. यापूर्वीच रत्नागिरीतील काही कार्यकर्त्यांनी उदय सामंत यांच्यावर विश्वास ठेवत शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर आता Thackerayंचे उरले सुरले कार्यकर्ते देखील Rajan Salvi यांच्यामुळं शिंदेसोबत जोडले जातील असं सांगितलं जात आहे. राजापूर, लांजा आणि साखरदा या भागात असं मानलं जायचं की इथं दगडाला जरी शेंदूर फासून उभं केलं तरी तो निवडून येईल, इतकं साळवी यांचं या ठिकाणी बळ आहे. पण Thackerayंच्या सेनेसाठी असं होणार नाही. विधानसभा निवडणुकीनंतर Rajan Salvi यांनी पक्षप्रमुख uddhav thackeray यांची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की निवडणुकीत पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी आपलं काम केलं नाही असा आरोप त्यांनी केला होता. यामध्ये वरिष्ठ म्हणजे खासदार विनायक राऊत आणि जिल्हा प्रमुखांकडे त्यांचा रोख होता. पण या आरोपांची uddhav Thackerayंनी विशेष दखल घेतली नसल्याचंही त्यांनी सांगितलं. Rajan Salvi आता उद्या ठाण्यात दुपारी 3 वाजता शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. यावेळी त्यांच्यासोबत अनेक स्थानिक कार्यकर्ते देखील असतील. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.